गुरुपौर्णिमा. लेखक संदीप संगीता कालिदास पंडित, सोमेश्वर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. गुरुपौर्णिमा. हल्ली तो खूपच शांत आणि संयमी झालाय. त्याच्या जीवनातले निर्णय आता सहसा चुकत नाहीत. क्षणाक्षणाला त्याच्या वाट्याला येणारी संभ्रमावस्था आता हद्दपार झाली आहे, कारण जीवनाच्या रथाचं सारथ्य त्यानं आता श्रीकृष्णाच्या स्वाधीन केलं आहे. जीवनाच्या कुरुक्षेत्रावर जगण्याची लढाई जिंकायची कशी हे त्यांना आता श्रीकृष्णाकडून जाणलंय आणि म्हणूनच त्यांना आता श्रीकृष्णाला आपला गुरु मानलंय. हल्ली तो स्वतःची कामं स्वतःच करतो. त्याला आता आपल्या कर्तव्याची जाण झाली आहे. खऱ्या धर्माचं ज्ञान झालं आहे. आता तो जिथं जे योग्य असेल त्यालाच प्राधान्य देतो. असत्याच्या सावलीला उभं राहण्यापेक्षा सत्याच्या उजेडात उभं राहणं त्याला आता अधिक आवडतं. त्याचा उन्माद आणि अहंकार आता पूर्ण जळला आहे, कारण कौरवांच्या दर्पोक्तीपेक्षा पांडवांचं सारथ्य करणाऱ्या श्रीकृष्णाचा संयम त्याला आता कळला आहे. त्यामुळंच हल्ली तो सहसा कुणावर रागावत नाही, कुणाशी कधी भांडत नाही, कुणाचा कधी द्वेष करत नाही. त्याला कशाचा लोभ मोहसुद्धा आता राहिलेला नाही. त्याचा गर्व आणि ताठा कधीच जळला आहे, कारण भगवद्गीतेचा खरा अर्थ त्याला आता कळला आहे. गुरुचं जीवनातलं महत्त्व त्यानं आता जाणलंय, म्हणूनच भगवद्गीतेला त्यानं आपला गुरु मानलंय. मार्गावरच चालत असतो, बाजार बोंडग्यांच्या गर्दीत कधीच वावरत नसतो. आता तो भावाबरोबर जमिनीच्या तुकड्यासाठी आणि वडिलोपार्जित संपत्तीसाठी भांडत नाही. कुटुंबाच्या सुखदुःखात मनापासून एकनिष्ठेनं वाटेकरी होतो. त्याग भावनेच्या एका सद्गुणानं त्याचा चेहरा आता लख्ख उजळतो. राम लक्ष्मणाचं बंधुप्रेम आणि रामायणाचा खरा अर्थ नुकताच त्याला कळला आहे. बंधुत्व म्हणजे काय हे त्यांना आता जाणलं आहे आणि म्हणूनच त्यांना आता राम लक्ष्मणाला गुरु मानलं आहे. हल्ली तो कुणामध्ये भेदभाव करत नाही. समतेचं निस्वार्थ पालन करतो. कुणी त्याच्याशी कसंही वागलं तरी तो मात्र प्रत्येकाला निरपेक्ष भावनेनं मदत करतो. हल्ली तो निसर्गात रमतो जादा आणि शेवटपर्यंत करतो सोबतीचा वादा.
कारण जातपात, गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष असा कोणताच भेदभाव न करणाऱ्या आणि सर्वांना समानतेची वागणूक देणाऱ्या निसर्गाला त्यानं जवळून जाणलंय आणि म्हणूनच त्यानं आता निसर्गालाच आपला गुरु मानलंय. दगड मारणाऱ्या आणि पाणी घालणाऱ्या दोघांनाही झाडं जशी पानं, फुलं, फळं आणि सावली देतात, तसा तो सर्वांना आता निस्वार्थ आणि निरपेक्ष भावनेनं जमेल तशी मदत करतो. नदी जसं भेदभाव न करता तिच्या पात्रात येणाऱ्या प्रत्येकाला समानतेनं पाणी देते, तसा तो आता सर्वांशी समानतेनं वागतो. सूर्य जसा गरीब श्रीमंत, लहान मोठा असा कोणताही भेदभाव न करता सर्वांना समान प्रकाश देतो, तसा आता तो गरिबांच्या झोपडीपर्यंत त्या सूर्यकिरणांसारखं मदतीला धावतो. सूर्यासारखं स्वतः धगधगतो आणि कधीतरी पश्चात्तापाच्या अग्निकुंडात जळतोही. जमलंच तर इतरांचं आयुष्य उजळतोही. त्याच्यातलं वाईट पूर्णपणे जळालंय आणि त्याच्यापासून दूर पळालंय. सूर्याचं नित्यपण त्यानं आता जाणलंय आणि म्हणूनच सूर्यालाही त्यानं आता गुरु मानलंय. हल्ली हल्ली त्यानं मोबाईलच्या आभासी दुनियाला रामराम ठोकून आपल्या आसपासचं जग पाहायला सुरुवात केली आहे. म्हणूनच आता त्याची माणसांबरोबरच मुक्या प्राण्यांशी, पक्ष्यांशी घट्ट मैत्री झाली आहे. पोटाला लागेल तेवढंच खायचं, रात्री लवकर निजायचं, सूर्योदयापूर्वी जागं व्हायचं आणि फक्त आजच्या भुकेसाठी चाऱ्याच्या शोधात घरट्याबाहेर निघायचं. उद्याची चिंता करायची नाही, साठवून काही ठेवायचं नाही, व्यसनांच्या आहारी जायचं नाही. तो आता रोजचा वेळ उगाच वाया घालवत नाही. आळस तर केव्हाच दूर पळालाय, कारण प्राणी पक्ष्यांचा नित्यक्रम त्याला कळालाय. प्राणी पक्ष्यांचं जगणं त्यानं जवळून जाणलंय, म्हणूनच तर त्यानं आता प्राणी पक्ष्यांना देखील आपला गुरु मानलंय. आता त्याचं मन छान छान पुस्तकात रमतं. पुस्तकाचं आणि त्याचं नातं छान जमतं. कधी तो बाबा आमटेंना, कधी महात्मा गांधींना, कधी गौतम बुद्धांना, तर कधी डॉक्टर बाबासाहेबांना वाचतो आणि तसं वागतो देखील. कधी मंगेश पाडगावकर आणि शांता शेळकेंच्या कवितेत नाचतो देखील. कधी बहिणाबाईच्या जीवनकाव्यात, कधी जनाबाईंच्या, नामदेवांच्या, ज्ञानदेवांच्या, तर कधी संत तुकारामांच्या अभंगात रमतो आणि मग मग तिथं त्याचा संत मेळा जमतो. आता त्याच्यातलं मीपणाचं ओझं पूर्णपणे जळलंय. जीवनाचं शाश्वत सत्य त्याला कळलंय. त्याच्या मुखानं त्यानं आत्तापर्यंत सर्वांचं गुणगान गायलंय आणि म्हणूनच या सर्वांना त्यांच्या लेखणीसह त्यांना आता आपला गुरु मानलंय. बुद्ध, शिवाजी, महावीर, कबीर, संत सज्जन, प्राणी, पक्षी, निसर्ग, पाऊस, रामायण, महाभारत, ग्रंथ, काव्य, लेखक, कवी, सूर्य, चंद्र, पाणी या सगळ्यांच्याच शिकवणीतून तो क्षणोक्षणी जीवनाचा खरा अर्थ उलगडणारा जीवनबोध घेतो. या सर्वांच्या विचारांचं आणि पावला पावलावर मिळणाऱ्या समाधानाचं महत्त्व त्यांना आता जाणलंय आणि म्हणूनच या सर्वांनाच त्यानं आता आपला गुरु मानलंय. अशा या नव्या आयुष्याचं नवं जगणं तो सतत जगत असतो. मनचक्षुनी ते सर्व न्याहाळत असतो. यातूनच रोजच त्याला जीवनाचा नवा अनुभव मिळत असतो. हेच खरं जीवन असं त्यानं मानलंय आणि प्रत्येक अनुभवाला आपला गुरु मानलंय. पूर्वी रागीट, क्रोधी, स्वार्थी, मतलबी, वाईट, निष्ठूर, अमानुष, आडमोठा, हेकेखोर अशा कितीतरी शेलक्या पदव्यांनी त्याला ओळखलं जात होतं. पण आता त्याच्या या पदव्या पार जळाल्या आहेत, कारण जीवन जगण्याच्या खऱ्या व्याख्या त्याला आता कळाल्या आहेत. येणारा प्रत्येक क्षण आपल्याला काहीतरी शिकवतो याची प्रचिती त्याला आता पावलोपावली येते. म्हणूनच तर तो जीवनातल्या प्रत्येक क्षणाला आनंदानं आपला गुरु मानतो. त्याचं आता नव्यानंच जीवन झालंय सुरू. त्याचं आता नव्यानंच जीवन झालंय सुरू, कारण चांगल्या गोष्टींना त्यानं मानलंय आपला गुरु. खूप बदललाय तो, खूप बदललाय तो आता. पूर्वीसारखं भूतकाळाची खंत करत नाही, नकोशा विचारांचा रवंथ करत नाही. गुरुदक्षिणा म्हणून तो झाडांना पाणी देतो, त्यांची जीवापाड काळजी घेतो, नित्य नव्या गुरूंचा शोध घेतो, अनुभवातून नित्य नवा बोध घेतो. गुरुदक्षिणा म्हणून प्राणीपक्ष्यांना खाऊ पिऊ घालतो, त्यांच्याकडून मिळालेली शिकवण गुरुदक्षिणा म्हणून कृतीत आणतो. सगळ्यांसाठी देवाकडं सुख मागतो, सगळ्यांसाठी देवाकडं सुख मागतो आणि माणूस बनून सगळ्यांशी माणसासारखं वागतो. तो आता फक्त गुरुपरंपरेचे अभंग गात नाही. तो आता फक्त गुरुपरंपरेचे अभंग गात नाही, वाचत नाही, तर ती परंपराच नित्यनेमानं पाळतो. तो आता गुरुमहतीच्या, गुरुभक्तीच्या कथा केवळ वाचतच नाही, तर गुरूंची शिकवण कृतीतून जगत असतो. अशी त्याची रोजचीच गुरुपौर्णिमा असते. अशी त्याची रोजचीच गुरुपौर्णिमा असते. त्याच्या आचरणातून ती रोजच दिसते.
गुरुपौर्णिमा. लेखन संदीप संगीता कालिदास पंडित, सोमेश्वर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. संदीप पंडित यांचा मोबाईल नंबर 9657828687, 9657828687. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.